PS Storyteller कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया तुजसवे बहरली प्रीत भाग 19वा, लेखिका प्राची सुळे. संध्याकाळी 8च्या सुमारास सगळे आले. अण्णा, कुंदा, मनोहरराव आणि आदित्य. त्यांना बघून उमा पाणी घेऊन आली. उमा, माठातलं पाणी का? कुंदाने विचारले. हो ताई, आपलं ते जुनं मोठं मोठं काळं माठ आहे ना, त्यात पाणी भरते. छान थंडगार राहते. फ्रीज पण आहे या मुलांसाठी. हो, पण माठातल्या पाण्याची गोडी काही औरच. आणि बाबांच्या काळातला तो माठ तू अजून जपून ठेवला आहेस, त्याचा वापर करते, हे खूप कौतुकास्पद आहे हं. कुंदा तिची स्तुती करत बोलली. सगळे चहा घेणार का थोडा? उमाने विचारले. नाही, अजिबात नको. खोतांनी नको म्हणालो तरी चहा दिलाच, अण्णा म्हणाले. बरं, माझ्याकडे एक बातमी आहे, ती तुम्हाला सांगायची आहे, उमा धीर करत बोलली. अगं मग जाण्याच्या आधी सांगायचीस ना, कुंदा बोलली. ताई, त्याचं काय आहे, खरं तर ही कल्पना आता सुचले, तीही विराज आणि आरवला. म्हणाले तूच सगळ्यांना सांग. अरे मग बोल ना उमा, मुलांनी काय सांगितले ते सांग, ऐकू दे, मनोहरराव बोलले. हो सांगते. विराज आणि आरव यांचं चालले की आपण सारे 2 दिवस कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, म्हणजे कोकणातच आसपास. कुंदाताई, भाऊजी आणि आदित्य आहेत तर मजा येईल, तेवढा सगळ्यांना विरंगुळा होईल. गाडी विराज आणणार आहे. शिवाय त्याने हेही सुचवले की सुधालासुद्धा घेऊया, सुमनची मैत्रीण आहे, तिला बरं वाटेल. उमा बोलून थांबली व सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. थोडा वेळ सगळे गप्प राहिले, कोणी बोललं नाही. तेवढ्यात फ्रेश होऊन विराज खाली येत होता. सगळे बसले, त्यांनी पाहिलं उमा काकूंनी ट्रीपचा विषय काढलेला दिसतोय. तो आला व खुर्ची घेऊन बसला. काय झाले, कोणाला आवडलं नाही का? मग नको जाऊया, उमा पटकन बोलली. मामी आवडलं, खूप छान. अगं जायचे आपण, नक्कीच जायचे. सगळे एकत्र असतील तर मजा येईल. आई नाही म्हणणार नाही, आदित्यने त्याचा होकार दिला. उमा, अगं छान एकत्र जाण्याचा योग आलाय आणि तू कोणाला आवडले नाही का म्हणून काय विचारतेस? जाऊया ना, मस्त आउटिंग होईल. त्यापूर्वी एक महत्त्वाचे ऐका, आणि हे जर पटत असेल तरच जायचे. आपल्या सगळ्या ट्रीपचा खर्च मी करणार आहे. राहणं, खाणं, पिणं आणि विराजच्या गाडीच्या पेट्रोलचा खर्चसुद्धा. कोणीही पैसे काढणार नाही, सांगा. कुंदाने तिचा निर्णय ऐकवला. अगं ताई, तू का सगळ्या खर्चाचा भार उचलणार? मीही अर्धा खर्च उचलतो, अण्णा बोलले. विराज सगळ्यांचा चाललेला वार्तालाप शांत बसून ऐकत होता.
नाही यशवंता, कुंदा म्हणते ते बरोबर आहे. अरे सुमन, आरव आमचेसुद्धा आहेत. तू, उमा आमची आहात. हा विराज आपल्यासाठी एवढी गाडी अवेलेबल करतो, चालवतो, सगळेच मायचे आहेत. मग आपल्या लोकांसाठी एवढंही करू नये का? आता कोणी काही बोलणार नाही. सगळा खर्च आम्हीच करणार. मनोहरराव शेवटचं म्हणाले. आता मी बोलू का? विराज मध्ये बोलत बोलला. तू तर मेन माणूस आहेस विराज, उत्सवमूर्ती, बोल. मनोहर बोलले. मी काका आणि आत्याला सपोर्ट करतो. त्यांचं म्हणणं मला पटलंय. दुसरं जायचं कुठे, कुठल्या बीचवर हे ठरवायला आपल्याकडे उद्याचा दिवस आहे. तुम्हाला कुठल्या छान जागा सुचतायत का बघा. तसं माझ्याकडे एक जागा आहे. विराज सगळ्यांकडे बघत बोलला. सुमनही बाहेर येऊन उभी होती. विराज, सगळं तू करतोयस ना? ही पिकनिकची आयडियाही तुझी. मग आता जे डेस्टिनेशन तुझ्या मनात आहे ते आधी सांग. मग बघू कन्फर्म करायचे की नाही. कुंदा त्याच्याकडे तिचे घारे डोळे रोखत बोलली. या सगळ्या कुटुंबाची डोळे रोखून बघण्याची सवय जुनी आहे म्हणायची. विराज गालात हसला. आत्या, मी इथे नवीन आहे. पण तुम्हा सगळ्यांना ते ठिकाण चांगलंच माहीत असेल आणि ते म्हणजे आंजर्ले बीच. अप्रतिम सुंदर समुद्रकिनारा. तिथे आमच्या कंपनीने एम्प्लॉईसाठी कॉटेज बांधले आहेत. आजूबाजूला गर्द आमराई वनराई. जर हे ठिकाण पसंत असेल तर उद्या मला बुकिंग करायला सांगा, काय म्हणता? विराजदा, you are great. तू कमाल आहेस. काय मस्त जागा सजेस्ट केली आहेस. अरे आंजर्ले बीच उद्याचा गोवा आहे, माहिती तुला? कुठून कुठून लोक येतात फिरायला. मीही फ्रेंड्सबरोबर गेले आहे दोनदा पिकनिकला. माझ्याकडून डन आहे. पायरीवरून ओरडतच आरव आत येत बोलला. त्याच्या अशा बोलण्याने सगळे हसायला लागले. आणि हो, सुधाताई पण येते. तिने माझ्यासमोर तिच्या आईबाबांना विचारले. त्यांनी परमिशन दिली. म्हणाले, अगं सानेंच्या घरचं काहीही असेल तर आम्हाला काहीच तक्रार आणि काळजी नाही. जा तू, 2 दिवस मजा कर, असं ते दोघं बोलले. आरवने जसंच्या तसं सांगितले. चला, सुधाही येते, छान. मग आपलं आंजर्ले जाणं ठरलं असं समजावे का? ताई, भाऊजी, आदित्य काय म्हणता? उमाने विचारले. सगळ्यांनी एकसुरात हो म्हटले. छान. सुमन, चल पाणी घेऊया. बोलण्यात किती वेळ गेला कळलंच नाही. उमा किचनमध्ये वळत बोलली. शकूने ताटे वाट्या पेले आधीच तयार करून ठेवले. भराभर सगळ्यांची ताटे केली. विराजने उमा नको नको म्हणत असताना सगळ्यांना पाणी नेऊन ठेवले. वाढलेली ताटे टेबलवर आणून ठेवली. सुमन डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याला पाहत होती. तिला त्याची गंमत वाटत होती. आता सासूला खुश करण्यासाठी चाललंय का? लग्न झाल्यावर मलाही अशीच सगळी मदत करावी लागेल, सांगून ठेवते. मनातल्या एका विचाराबरोबर ती लाजली. लग्न म्हणजे आपण मनातल्या मनात विराजला आपला पती मानला आहे तर?
कोणाला आपला लाजलेला चेहरा कळू नये म्हणून ती प्रयत्न करत होती. सगळ्यांची जेवणं झाली. शकू जेवली. उरलेले अन्न उमाने तिला बांधून दिले. अण्णा आणि उमाने शकूला मोलकरणीचा कधीच दर्जा दिला नाही. कायम घरातली एक सदस्य समजले. तिला शिळे अन्न कधीच घरी नेऊ दिले नाही. जे काही असेल ते ताजे. शकूला भात, आमटी, भाजी, चपात्या बांधून दिली. थोडा उशीर झाला तर तिला निघायला, तर आरव तिला सोडायला निघाला. आरव थांब, मीही येतो तुझ्याबरोबर. त्याला थांबवत विराज बोलला. ये हुई ना बात, चल लवकर. दोघे शकूबरोबर निघाले. आज एक दिवस पूर्ण झाला इथे येऊन. अजून खूप दिवस आहे मी बेटा विराज. तुझा या कुटुंबाशी असलेला सलोखा लवकरच संपुष्टात येणार. ह्या कुंदाला तिच्या कामात ढवळाढवळ केलेली माणसे अजिबात आवडत नाहीत. पिकनिक, मदत करणे, गोड गोड बोलणे याला ही बुद्धू लोकं फसतील, पण मी नाही. मी इथे अलीबाबाच्या गुहेची चावी घ्यायला आले, पिकनिक करायला नाही. सुमनचं आदित्यशी लग्न करून इथून तिला घेऊन जाईन आणि तू फक्त बघत राहशील. मी तुझाही चेहरा वाचलाय आणि सुमनचाही. त्या नजरेतलं प्रेम पाहिले तुझ्यासाठी, आणि हे मला कदापि सहन होणार नाही. कुंदाच्या मनात पेटत्या निखाऱ्याची धग पेटली होती. ती आग सुमन आणि विराजच्या प्रेमाची राख करू पाहत होती. जाणाऱ्या विराजकडे कुंदा क्रोधाने बघत होती. शुक्रवार सगळा पिकनिकची तयारी करण्यात आणि त्यावर बोलण्यातच गेला. अण्णा, सुमन, विराज कामाला गेले. आरव कॉलेजला. उमा शनिवारसाठी मेथीचे ठेपले, लसणाची चटणी, सुकी भेळ आणि इतर दुसरं काही बनवण्यात किचनमध्ये बिझी होती. कुंदा तिच्या खोलीत पुस्तक वाचत होती. आदित्यही त्याच्या खोलीत होता. कुंदाला पुस्तक वाचून चाळून कंटाळा आला. ती उठली व आदित्यच्या खोलीजवळ आली. दारावर टकटक केली. दार उघडले गेले. आदित्य उभा होता. त्याचा चेहरा ओढलेला वाटत होता. डोळे लाल दिसत होते. आई, ये ना. कुंदा आत आली. तिने दार लावून घेतले. आदित्यकडे वळली व त्याच्याकडे रोखून पाहू लागली. Mom, what happened? Why are you staring at me? हे मीच तुला विचारायला हवं आधी. What happened to you? तुझा चेहरा एवढा थकलेला का दिसतोय? कुंदा पलंगावर बसत बोलली. नाही गं आई, काही नाही. आदित्य तिच्या बाजूला बसत बोलला. नाही कसं बाळा, मी तुझी आई आहे, मला समजायला हवं. सांग मला, रात्री झोप झाली की नाही का? मॉम, काल रात्री मला एक स्वप्न पडले. शेवटी आदित्य बोललाच. सांग मला.
आई, स्वप्नात मी खूप खुश होतो, कारण माझं आणि सुमनचं लग्न होते. सगळे आनंदात होते. मी पण खुश होतो. पण अचानक काय झाले माहीत नाही. मी सुमनच्या गळ्यात मंगळसूत्र बांधत होतो तेव्हा माझा हात कोणीतरी जोरात पकडला आणि माझ्या हातातलं मंगळसूत्र हिसकावून घेतलं. माझ्या जोरात थोबाडीत मारली. मी समोर पाहिलं तर सुमन नव्हती, कोणी दुसरीच मुलगी होती. कोण होती ती? कुंदाने रागाने विचारले. नाही, तिचा चेहरा नीट दिसत नव्हता, धुरकट होता. मला ओळखताच आलं नाही. आदित्य नाराज होत बोलला. चल वेडा, अरे ते स्वप्न आहे बाळा. आणि सुमन स्वप्न आहे का सांग मला? ती तर तुझ्या समोर, माझ्यासमोर आहे ना. बघ, एवढा विचार करून नर्वस होऊ नकोस, उगाच तब्येतीवर परिणाम होतो. कुंदा त्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलली. कुंदाच्या त्या मायेच्या स्पर्शाने आदित्य गहिवरला. पटकन त्याने तिच्या मांडीवर डोकं ठेवले. मम्मा, मी खरंच आजारी आहे का गं? गोळ्या नाही घेतल्या तर माझ्या मेंदूवर ताण येईल का? तू फक्त माझ्याजवळ राहा ना, नको दूर जाऊस माझ्यापासून. चल आपण परत अमेरिकेला जाऊया. मी आधी बरा होतो, मग सुमनशी लग्न करेन. आदित्य रडवेला झाला. तो लहान मुलासारखा डोळे पुसत होता. कुंदा एक व्यक्ती म्हणून वाईट होती, पण ती आईसुद्धा होती. आदित्यच्या या परिस्थितीला आपण एकमेव जबाबदार आहोत हे फक्त तिलाच माहीत होते. आदित्यला कुठलाही मानसिक आजार नाही की तो रोगीही नाहीये. लहानपणाच्या त्याच्या चुका पोटात घालून त्याला तसं वागण्यास वाव दिला. तो इतका की त्याचं उद्धट वागणं अतिशय वाढलं. शाळेतल्या त्या दोन प्रसंगांमुळे सायकॅट्रिस्टकडे जावं लागलं. खरं तर गोळ्यांची काही गरज नव्हती, पण मीच त्या चालू ठेवल्या. आधी बाळा, जर तुझ्या आजोबांनी व्हीलमध्ये ती अट घातली नसती तर मला तुला गोळ्या घ्याव्या लागल्या नसत्या. त्यामुळे तू स्वतंत्र विचार करू शकत नाहीस. तुला तुझी आई हवे. जर तू स्वतः विचार करायला लागलास तर माझं स्वप्न कसं पूर्ण होणार? कदाचित तू अमेरिकेतच कुठल्या तरी मुलीशी लग्न केले असतेस आणि तेच मला नकोय रे. थोडे दिवस अजून काढ, मी नक्की तुझ्या गोळ्या बंद करेन. तुला त्याची गरजच नाहीये. विचार करता करता तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. मांडीवर झोपलेल्या आदित्यच्या डोक्यावरून ती हात फिरवत होती. मनोहरराव दाराबाहेर उभं राहून सारं पाहत होते. कुंदाच्या डोळ्यातून चक्क अश्रू वाहत आहेत, तरी कुंदा आदित्यचा ज्या कामासाठी वापर करते ते त्यांना पसंत नव्हते आणि कुंदाला त्यांचा कायम विरोध असणार होता. दुपारची जेवणे झाले. आदित्यला घरात बसून कंटाळा आला. उमा आणि कुंदाला सांगून तो बाहेर फेरफटका मारायला गेला. आल्यापासून तो एकदाही एकटा बाहेर गेला नव्हता. तो काही लहान नव्हता रस्ता चुकायला.
आदित्यला खूप छान आणि प्रसन्न वाटले. गावातली छोटी सुबक आणि अंगण असलेली कौलारू घरे त्याला खूप आवडली. प्रत्येक घरातलं कोणी ना कोणी बाहेर काहीतरी काम करत होतं. गोठ्यात गुरे होती. त्यांचा हंबरण्याचा आवाज आदित्यला खूप आवडला. कुठे बाहेर चूल पेटवली होती. तो चालत पुढे आला. तिथे मोकळी जागा लागली. एक मोठं वडाचं झाड होते. वडाच्या पारंब्या जमिनीला टेकल्या होत्या. खूप सारी लहान मुले त्या पारंब्यांना झोके घेत होती. खूप छान देखावा होता तो. मुले पडत होती, उठत होती. आदित्यला हा खेळ पाहून भारी मजा आली. एक मोह त्यालाही झाला. आपणही झोका घेतला तर? त्याच्यातलं लहान मन जागे झाले. तो त्या मुलांच्यात मिसळला. ए दादा, तू पण झोका घेणार का? त्या मुलांमधली एक चुणचुणीत छोटी मुलगी बोलली. हो. का गं, नको का? त्याने हसून विचारले. घे ना, मग तूही आमच्यासारखा हुशार होशील. आई म्हणते हे झाड की नाही देवबाप्पाचं आहे, ती छोटी मुलगी म्हणाली. आदित्यला गंमत वाटली. बरं, मी पण घेतो झोके आणि तुझ्यासारखा हुशार होतो हं. आदित्यने शर्टचे हात मागे खेचले. दोन मोठ्या पारंब्या धरल्या आणि पाय वर करून झोका घेतला. त्याच्या नाजूक मुलायम हातांना त्या जाडजूड पारंब्या रुतल्या लागल्या, पण त्याने झोके घेणे चालूच ठेवले. त्याला असे झोके घेताना बघून सगळी मुले टाळ्या पिटू लागली. आदित्य कुठल्या तरी असीम प्रेरणेने झोके घेत राहिला. त्याच्या मेंदूच्या नसा खुल्या होऊन मनाच्या खोल दडलेल्या लहरी मोकळ्या होऊन आनंदाच्या लाटेवर स्वार झाल्यात असे वाटत होते. सगळं जग छान आहे, आपल्या आजूबाजूचा प्रत्येक माणूस चांगला आहे, या विचाराने त्याचं मन भरू लागले. हाताला खूपच रग लागली तेव्हा त्याने पारंब्या सोडल्या. स्वतःच्या हाताकडे त्याचं लक्ष गेले. त्याचे गोरे गोरे तळवे रक्तासारखे लालबुंद झाले होते. गोऱ्यापान हाताच्या नसा तट्ट फुगल्या होत्या. श्वास वेगाने येऊन छाती फुलली होती. शर्टची वरची दोन बटणे उघडली होती. चेहरा घामाने भिजला. आपल्या शरीरातील हे परिवर्तन त्याला खूप आवडले. खूप वर्ष एका जोखडात अडकून आहोत आणि आज अचानक ते जोखड गळून पडले असे त्याला वाटले. आपल्या सुदृढ शरीराकडे तो अचंबित होऊन बघत होता. ए, दादाने झोका घेतला, ती छोटी मुलगी टाळ्या वाजवत उड्या मारून बोलली. आदित्यने तिचा प्रेमाने पापा घेतला. सगळ्या मुलांना हात करून तो माघारी फिरला. परत तिथून जाताना त्याला अचानक सुधाची आठवण आली. सुमनशी आपण लग्न करण्याचा विचार करतोय, पण का सुधा आपलं मन व्यापते? आपल्याला मध्येच तिची आठवण येते. त्या दिवशी देवळातून येताना तिच्याशी जरा उर्मटपणेच वागलो. उद्या पिकनिकला ती येते तेव्हा नक्की तिची माफी मागेन. नाही, मागणारच. सुधा. तिचा साडी नेसलेला अवतार त्याच्या डोळ्यासमोर तरळला आणि त्याला हसू फुटले. एका नव्या ऊर्जेने तो घरी चालला होता. देवबाप्पाचं झाड.
शुक्रवारच्या रात्रीच्या जेवणानंतर विराजने सगळ्यांना सकाळी 7 वाजेपर्यंत निघायचे असे सांगितले. जास्त लांब जायचे नव्हते, पण रिसॉर्टला सकाळच्या नाश्त्यापासूनची सोय होती, तेव्हा तिथे जाऊन नाश्ता होणार होता. त्याने गाडी आणून स्वच्छ आतून साफ करून धुवून ठेवली. सुधाला सकाळी 6:45ला हजर राहण्यासाठी निरोप पाठवला. उमाने तिने बनवून ठेवलेले मेथीचे ठेपले, चटणी, सुकी भेळ डब्यात भरून ठेवले. विराज येताना बिस्किटे आणि सुका फरसाण घेऊन आला. विराज, कशाला खर्च केलास रे, मी बनवले होते ना, उमा म्हणाली. काकू, हे आपल्या सर्वांसाठी आहे, तुम्ही काही बोलू नका, विराज बोलला. आरव खूप एक्सायटेड झाला होता. कधी उद्याचा दिवस उजाडतोय असे त्याला झाले. तो, विराज आणि आदित्य जीन्स आणि टी शर्ट घालणार होते. सुमन सुद्धा पंजाबी ड्रेस. त्यांचं शाळेतच ठरलं होतं. शकू, उमा, सुमनने किचन पटापट आवरून घेतले. सगळे गुड नाईट करून झोपायला गेले. लवकर उठायचे होते. शकूला 2 दिवस सुट्टी. सगळे आपापल्या खोलीत गेले. सुमन दारं खिडक्या बंद करत होती. एक एक दिवा मालवत ती मुख्य दिवा मालवणार तो जिन्यावर विराज तिला बघत होता. अय्या, काय हे, असे अंधारात उभे राहून काय करताय? तुला पाहतोय डोळे भरून. हात एका भिंतीला टेकवत थोडं खाली झुकत नाटकीपणे तो बोलला. आता मी आता लाईट घालवणार आहे. पाण्याची बाटली भरायची असेल तर घ्या, भरून आणते. नाही ग राणी, फक्त तुलाच बघायला उभा आहे. अच्छा, आणि अचानक कोणी आलं तर काय सांगाल? काय, पाणी घ्यायला आलोय असेच सांगेन, विराजने तिला म्हटले. सुमन. काय? सुमन, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? मला आपल्या प्रेमाला नात्यात गुंफायचे आहे. तुला माझ्या घरी पुण्यात न्यायचे. कधी कधी वाटतं की अण्णा काकूंशी बोलावं आपल्याबद्दल, सांगावं त्यांना. मला तुमची सुमन खूप आवडते, लग्न करायचे आहे तिच्याशी. तुमची परवानगी आहे का? विराज तिच्याजवळ उभा राहत बोलला. विराजच्या शब्दांनी सुमन शहारली, रोमांचित झाली. तिच्या कानात शहनाईची सुरावट गुंजू लागली. डोळ्यांत अश्रूंनी दाटी केली. तिच्या डोळ्यातला निळा समुद्र पाण्याने भरला. हे सुमन, काय झाले ग? मी काही चुकीचं बोललो का? तू का दुःखी झालीस? विराजला काही समजले नाही. मला सांग, तुझ्या डोळ्यात पाणी आले की माझ्या जीवाची घालमेल होते? सुमन. किती भांबावता तुम्ही. तुम्हाला दुःखाचे आणि सुखाचे अश्रू कळत नाही बाई. हे तर आनंदाश्रू आहेत. मला तुमच्या आई वडिलांना बघायचे, भेटायचे आहे. त्यांना मी आवडेन ना? सुमन तिची निळी नजर विराजच्या गहिऱ्या डोळ्यात गुंतवत बोलली.
सुमन, तू माझ्या आईला भेटलीस ना की तिच्या प्रेमातच पडशील बघ. बाबाही मनाने खूप चांगले आहेत. आमच्याकडे एकदम मोकळं वातावरण आहे आणि पुणे तुला नक्की आवडेल. विराज हसत बोलला. आता खूप झाले बोलणे. उद्या पिकनिकला निघायचे आहे माहितीये ना? आणि गाडी तुम्हाला चालवायची आहे. झोपायला जा. तुम्हाला आराम मिळणे जरुरी आहे. सुमन मोहकपणे तिचे टपोरे निळे निळे डोळे उघडझाप करत बोलली. ती पाहताच बाला कलिजा खलास झाला, छातीत इश्क भाला तो आरपार गेला. लग्नाची बेडी या नाटकातले ते अतिसुंदर गीत विराजच्या ओठी आलेच. इश्श, जा बाई, मी जाते माझ्या खोलीत. सकाळी लवकर उठायचे आहे. असे म्हणून दिवा मालून सुमन तिथून पळून गेली. अगं अगं थांब ना, विराज हळूच बोलला. पण सुमन होती कुठे तिथे? ती केव्हाच तिच्या खोलीत गेली होती. खाली फक्त अंधार होता. ही मुलगी ना मला पुराण काळातील शकुंतला वाटते. विराज हसला व मागे वळला. जिना चढून तो त्याच्या खोलीत गेला. दार लावून घेतले. त्या अंधारात अजूनही काहीतरी धगधगत होते. रागाने गरम झालेले श्वास धुमसत बाहेर पडत होते. कुंदा पाणी संपलं म्हणून पाण्याची बाटली घेऊन खाली येत होती. तो तिने जिन्याच्या टोकाशी विराजला उभं असलेले पाहिले. तो नक्कीच कोणाशी तरी बोलत होता हे जाणून घ्यायची तिची इच्छा झाली. ती थोडी पुढे आदित्यच्या खोलीजवळ आली. सवयीप्रमाणे त्याने दाराला कडी लावली नव्हती. त्याच्या खोलीत अंधार होता. तो झोपला होता. कुंदाला दारात उभी राहायची जागा मिळाली. विराज आणि सुमनचे बोलणे तेही असे एकांतात रात्री काळोखात? ही नुसती मैत्री नाहीये. हा कुंदाचा अनुभव खोटा ठरू शकत होता. नाही, हे प्रेम आहे आणि प्रेमच असे अंधारात चोरून भेटतं. विराज वर येण्यासाठी वळला तशी कुंदा अलगद आदित्यच्या खोलीत आडोशाला उभी राहिली. काळोख असल्यामुळे विराज तिला पाहू शकला नाही. कुंदा तिच्या खोलीत आली. अंधारात खुर्चीत बसली. डोकं मागे टेकून डोळे बंद केले. विराज आणि सुमन प्रेमात आहेत. मग मी इथे कशासाठी आले? त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकण्यासाठी? त्यांना आशीर्वाद देण्यासाठी? त्यांचं झालेलं लग्न पाहण्यासाठी? अरे हट! समोर असा खजाना पडलाय आणि त्याची चावी माझ्या नजरेसमोरून कोणी घेऊन जात आहे आणि मी फक्त बघायचं काम करू? विराज, खूप मोठी चूक केलीस तू सुमनवर प्रेम करून. त्याची शिक्षा तुला मिळणार. कोण कुठला तो माझ्यामध्ये अडसर ठरणार का? फक्त उद्याची पिकनिक होऊन जाऊ दे बाळा. मग 2 दिवसात या घरातून तुला कायमचे जावे लागणार. आणि सुमन, ती तर माझी सून होणार. तिलाही शिक्षा मिळणार, पण इथे नाही, अमेरिकेत. घ्या, किती आनंद घ्यायचा आहे तो घ्या आता. मग तशी एकही संधी मिळणार नाही हं. कुंदा काय आहे हे कोणाला समजलं नाहीये. कुंदा आराम खुर्चीवर मागे पुढे करत होती. खिडकीच्या झरोक्यातून बाहेरून येणारा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. कधी काळोख, कधी उजेड. त्या मंद उजेडात तिचे काचेसारखे खारे डोळे असुरी आनंदाने चमकत होते. आता कुंदाचा खेळ सुरू होईल. कसंही करून मला सुमनच सून म्हणून हवी.
क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. सुरू झालाय कुंदाचा अघोरी खेळ. करू शकेल का ती सुमन आणि विराजला वेगळं? ऐकायला विसरू नका तुजसवे बहरली प्रीत. लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद.